नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज आवक आहे फक्त नव्वद गाडी. कांदा बाजारभावाची परिस्थिती काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण मित्रांनो, आज बाजारभावामध्ये थोडी सुधारणा होण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, आज दीपावली पाडवा, सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मित्रांनो, हॅपी दिवाळी. आणि मित्रांनो, आपण आज दिवाळी पाडव्यानिमित्त आपल्या देवाकडे पर प्रार्थना करूयात की येणाऱ्या काळात आम्हाला भरपूर सारं उत्पन्न निघू दे व भरपूर सारा कांद्याला भाव मिळू दे, अशी सरकारकडे सरकारला सद्बुद्धी दे आणि चांगला जास्तीत जास्त कांद्याला बाजारभाव मिळू दे असं आपण देवाकडे आज देवा दीपावलीनिमित्त प्रार्थना करूयात आणि मागणी करूयात. मित्रांनो, मागील महिन्यापासून जो लाल नवीन कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झाला, पण मित्रांनो त्याला सध्या बाजारभाव मिळतोय सात ते आठ रुपये. त्यामुळे मित्रांनो, काल काँग्रेस सरकारने एक ट्विटरवरती ट्विट केलं की कांद्याला सध्या बाजारभाव मिळत नाही असं ट्विट केल्यानंतर केंद्र सरकारने भाजपच्या त्यांनी मित्रांनो हालचाल केली आहे आणि लवकरच बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे मित्रांनो काही बैठकीमध्ये निर्णय होतो का ते आपण पाहणारच आहोत. पण मित्रांनो, आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे ते आपण पाहूयात. निलाव सुरू झाले आहेत. मित्रांनो, सुरुवातीला चाळी तर ओलाल कांद्याचा निलाव पाहूयात. मित्रांनो, उन्हाळा कांदा चालू आहे, दोन हजार रुपये चालू आहे. पाहूयात काय रेट जातोय.
हाँ, एक हजार ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, पंद्रह.
मित्रांनो, हा जो कांदा आहे साडे तेवीसशे रुपयांपर्यंत गेलेला आहे. एक वकल आहे, मोठा आहे. मित्रांनो, गाव ज्यांच्याकडे निलाव चालू आहे त्यांच्याकडे हा कांदा हा गेलेला आहे. हो, तुमचा कांदा का कोणाचा आहे? तुमचा आहे का? कुठला कांदा? कुठला? दौंड. कोणता कांदा परवडतोय का कांदा भाव? खर्च तर निघाला का?
खर्च निघत नाही.
खर्च निघत नाही. किती खर्च किती झाला याला?
सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च.
हां, आणि उत्पन्न किती निघालं? किती निघाला खर्च? खर्च किती झाला? चाळीस ऐंशी हजार. उत्पन्न किती निघालं?
पण निघाले तीनशे बॅग.
किती रुपये झालं कांदा?
तीनशे बॅगाचं किती होत्या दोन हजाराने?
दोन हजार रुपयानं. दोन हजार रुपये सगळा कांदा दोन हजार रुपयानं जात नाही. हां, पण किती निघालं तुम्हाला?
पण निघाले एक लाख रुपये.
हां, म्हणजे निम्मा निम्माचा तुझा नुकसान किती झालं?
नुकसान
पन्नास टक्के नुकसान झालं. मित्रांनो, यांचा कांदा साडे तेवीस रुपयांनी जाऊन सुद्धा यांना जो खर्च होता तो खर्च सुद्धा निघाला नाही असं यांचं म्हणणं आहे. जरी उत्पन्न जास्त निघालं असलं तरी त्यांना योग्य असा दर मिळत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, एकच वकल फक्त साडे तेवीसशे गेलेला आहे, पण मित्रांनो तरी शेतकऱ्यांना कांदा हा परवडत नाही. मित्रांनो, पाहूयात पुढे गोल्टी कांदा निलाव चालू आहे. दोन नंबर कांदा दिसतोय, मोकल साईज आहे, साडे पंधरा चालू आहे. हो, हे काय गेलं दोन?
सुनील, धन्यवाद.
हे काय गेलं दोन्ही?
मेन मेन आठवण आहे बघा, ते साडे तेवीस, तिकडे दोन हजार, तिकडे सतरा, सोळा सतराच गेले.
होय मित्रांनो, सध्या चाळीतला कांदा जो आहे तो भरपूर प्रमाणात येत असला तरी काळा काळा पडलेला भरपूर कांदा येतोय, खराब झाला आहे. कारण सात ते आठ महिन्यापासून चाळीमध्ये कांदा ठेवल्यामुळे भरपूर शेतकरी कांदे जे आहेत ते खराब झाले आहेत. मित्रांनो, चाळीतला कांदा आहे, थोडी पत्ती काळी पडलेली आहे. पाहूयात का रेट जातोय.
हाँ मुर्गा चार सौ, साढ़े चार, नहीं नहीं वो जोड़ नहीं है, साढ़े चार मुर्गा, साढ़े चार जान दे.
मित्रांनो, साडेचारशे रुपयाने कांदा गेलेला आहे. लहान आहे, चाळीतला आणि पत्ती काळी पडलेली आहे. मित्रांनो, पाहूयात पुढे मोठ्या कांदा लिलाव. आणखीन मोठे कांदे दिसत आहेत पुढे, पाहू शकता. काही वाढ होते का बघूयात आपण.
तीन सौ
मित्रांनो, तीनशे रुपयाने काळा पडलेला कांदा जो आहे तो गेलेला आहे.
पंद्रह सौ, पंद्रह सौ, पंद्रह, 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 पंद्रह जाते, पंधरा जाते, पंद्रह, पंधरा जाते, पंधरा एक,
पंधराशे रुपयाने गेलेला आहे.
ग्यारह, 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 ग्यारह.
मित्रांनो, कांदा मोकल साईज दिसतोय, दोन नंबर म्हटले तरी चालेल. क्वालिटी आहे, अकराशे रुपयाने गेलेला आहे. पण थोडी थोडी पत्ती जी आहे ते काळी पडलेली आहे. चाळीमध्ये कांदा जो आहे तो भरपूर दिवस साठवून ठेवल्यामुळे पत्ती भरपूर सारी काळी पडलेली दिसते आहे. गोल्टी आहे, नऊशे रुपये चालू आहे.
नऊ सौ, नऊ सौ, सव्वा नऊ, सव्वा नऊ,
सव्वा नऊशे रुपये चालू आहे.
साडे नऊ, सव्वा नऊ, सव्वा नौ एटी छह सौ छह सौ.
मित्रांनो, आपण नवीन लाल कांदा लिलाव हे पाहूयात, पण सध्या उन्हाळा कांदा लिलाव सध्या चालू आहे आणि पुढे जाऊयात, लाल नवीन कांदा लिलाव हा पाहूयात.
छह सौ
सहाशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, अ, जाऊयात आपण. एक वकल पाहायचं होतं आणखीन ह्या मोठ्या कांद्याचं, त्यासाठी आपण थांबलेलो होतो. पाहूयात अ, आणखीन दोन मिनटं या या मोठ्या कांद्या लिलाव पाहूयात आणि जाऊयात पुढे.
सोलह सोलह सव्वा सोलह सव्वा सोलह सव्वा सोलह सव्वा सोलह सव्वा सोलह सव्वा सोलह क्वालिटी है. साढ़े सोलह जान देगा जी, जान दे हाजी, जान देगा तुमको छोड़. साढ़े सोलह साढ़े सोलह साढ़े सोलह
साडे सोळाशे रुपये चालू आहे.
साढ़े सोलह साढ़े सोलह हो करो.
बघ ना.
पैसे सोडलं तुम्हाला ते मोबाईलला.
आणि अनिलला सोडलं होतं. किती सोडलं होतं? शंभर सोडलं होतं. मदत हो त्याला काय हो, ह्यात आम्हाला काय फायदा मिळत नाही, जास्त फायदा नाही. आमचा खर्च पाणी तेवढं, पेट्रोल इकडे इकडे जास्त मिळत नाही आम्हाला.
कुठलं सोलापूर मधलं?
मी इथलंच आहे, पण मी शेतकरी आहे, मी शेतकरी आहे, कांदा उत्पादक शेतकरी आहे.
दो हजार जान देगा जी, क्वालिटी है. दो हजार दो हजार पचास इक्कीस साढ़े इक्कीस बाईस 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 बाईस
ओके शेतकरी मित्रांनो, हा तेवढा बावीस गेलेला दिसतोय. वक्कल आहे, अं, सात गोणे काहीतरी वक्कल आहे. ओके, सात गोण्याचा आहे.
साढ़े पंद्रह साढ़े पंधरा साढ़े पंधरा साढ़े पंधरा साढ़े पंधरा
बावीस गेलं ना?
हां, बावीस गेलं बाबा.
साढ़े पंधरा साढ़े पंधरा साढ़े पंधरा ये सर ओ अविनाश साढ़े पंधरा जाते जाते साढ़े पंधरा
साडे पंधराशे रुपयाने गेलेला आहे. दोन नंबर गोल्टा कांदा आहे. मित्रांनो, इथं पण मोठा कांदा दिसतोय, पाहूयात काय रेट जातोय. अं, निलाव इथपर्यंत आलेला आहे. पाहूयात तेवढ्या एक कांद्याचे वक्कलचा लिलाव आणि आपण लाल नवीन कांद्याकडे जाऊयात, पुन्हा पांढऱ्या कांद्याकडे जाऊयात. गोल्टी आहे, पावणे बाराशे रुपयाने गेलेली आहे.
तेरह तेरह जाते
हा दोन नंबर गोल्टा कांदा दिसतोय मित्रांनो, तेराशे रुपयाने गेलेला आहे.
तेरह सोलह सतरा अठरा एकोणीस एकोणीस दो हजार दो हजार
दोन हजार रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, जाऊयात आपण आता लाल नवीन कांदा पाहूयात आणि त्यानंतर पांढरा कांदा लिलाव हा दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊयात, काही सुधारणा होते का. मित्रांनो, हा पण चाळीतलाच कांदा आहे.
बरोबर बरोबर चोवीसशे रुपये,
मित्रांनो, हिरा ट्रेडर्स यांच्याकडे चोवीसशे रुपयाने कांदा गेला आहे. मित्रांनो, कांदा मिडियम असला तरी क्वालिटी आहे, त्यामुळे चांगला बाजारभाव मिळाला आहे चोवीसशे रुपयाने. जवळून दाखवतो मित्रांनो. गोल्टी अठराशे रुपये जात आहे, साडे अठराशे रुपये त्याच कांद्याची गोल्टी आहे बरं का. सव्वा एकोणीसशे रुपयाने गोल्टी जी आहे ते गेलेली आहे. मित्रांनो, हा कांदा पाहू शकता, क्वालिटी आहे, चोवीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. मित्रांनो, आणि एकोणीसशे किती रुपयाने गेलं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, माझ्या ध्यानात नाही, विसरलो. एकोणीसशे किती रुपयाने गेला आणि हा चोवीसशे रुपयाने गेला. मित्रांनो, आपण जाऊयात नवीन लाल कांद्याचा भाव हा पाहूयात. मित्रांनो, पुन्हा बावीसशे रुपयाने गेलेला आहे कांदा. कांदा साईज नाही पण मित्रांनो कांद्याला क्वालिटी आहे. साईज का एवढीच आहे, पाहिलं तर चाळीस पंचेचाळीस एम एम कांदा आहे, बावीस रुपयाने गेलेला आहे, पाहू शकता. मित्रांनो, आता भरपूर वेळ झाला आहे, जाऊयात पुढे लाल नवीन कांद्याचा लिलाव पाहूयात. जे कोणते आडतदार असतील त्यांच्याकडे आपण जाऊन पाहूयात. मित्रांनो, सध्या गरवा कांदा सुद्धा मार्केटमध्ये भरपूर येतोय, नवीन आहे असं वाटतंय मला, तर नवीन दिसतोय बरं का. पांढऱ्या कांद्याची गोल्टी चालू आहे सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपयाने गोल्टी पांढऱ्या कांद्याची जात आहे. मित्रांनो, मोठा कांदा दिसतोय, काय रेट जाते बघूयात.
सोळा, सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, सतरा, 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 साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, अठरा, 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 सव्वा अठरा, सव्वा अठरा, सव्वा अठरा, सव्वा अठरा, औषध, सव्वा अठरा, औषध, औषध, सव्वा अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, जाते. साडे अठरा, साडे अठरा, साडे साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा देऊ का?
इधर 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 इधर. बरकत
बोलाय शेतकरी.
साडे अठराशे रुपयाने पांढरा कांदा आहे, अ, मोठा आहे मित्रांनो, साडे अठराशे रुपयाने गेला आहे. मित्रांनो, आपल्याला नवीन अ, लाल कांद्याचा लिलाव पाहायचा आहे आणि पांढऱ्या कांद्याचे आणखीन पाहूयात, चालू आहे इथं दिसतोय.
हे बोला माल भरे बोला. हे बोला पाच पाकिट, पाच पाकिट, पाच पाकिट आहे.
अ, ओके शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांदा आज अ, मार्केटमध्ये आवक कमी असल्यामुळे कमीच पाहायला मिळतोय. आणि मित्रांनो, त्याला हायेस्ट बाजारभाव जर पाहिला पांढऱ्या कांद्याला पंचवीस रुपयाने एक लॉट एक लॉट हा गेलेला आहे आणि गोल्टीसुद्धा अ, एकोणीसशे रुपयेपर्यंत गेलेले आहे, अठराशे रुपयेपर्यंत गेलेले आहे. अ, मोठा पाहूयात काय रेट जातोय आणि. दोन हजार रुपयाने ही गोल्टी जी आहे ते गेलेली आहे. अ, ओके मित्रांनो, आपण आता नवीन लाल कांद्याचा लिलाव पाहूयात. मित्रांनो, अ, बडोरे बडोरे यांचा लिलाव चालू आहे. चाळीतला कांदा दिसतोय, उन्हाळ कांदा आहे,
साडे पंधरा, सोळा, सोळा,
सोळाशे रुपये चालू दिसतोय.
पावणे सतरा, पावणे सतरा, सोळा पंच्याहत्तर, सोळा पंच्याहत्तर,
सोळाशे पंच्याहत्तर रुपये चालू आहे.
पंच्याहत्तर, सव्वा सतरा, सतरा पंचवीस पन्नास, सतरा पन्नास, सतरा पन्नास लक्ष्मण.
सतराशे पन्नास रुपयाने अ, चाळीतला कांदा गेलेला आहे. उन्हाळा कांदा होता. मित्रांनो, पाहूयात आपण आता लाल नवीन कांदा, त्याचा निलाव जो आहे तो आता सुरू झालेला आहे.
साडे ग्यारा, बारा, साडे बारा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा.
अ, मित्रांनो, कांदा लाल आहे, नवीन आहे, पण अ, पावसामुळे कांदा हा खराब झाला दिसतोय. पाहूयात काय रेट जातोय. मित्रांनो, एक विनंती करतो की आपला जर कांदा कमी गेला असेल तर त्याची पावती पावती जी आहे स्टेटसला ठेवा, फेसबुकला ठेवा, अ, व्हॉट्सअपला शेअर करा आणि दाखवा की आपल्या कांद्याला बाजारभाव किती मिळतोय, तरच अ, सरकारपर्यंत पोहोचेल. मित्रांनो, काल अ, बऱ्याच शेतकऱ्यांनी अ, दोन चार दिवसापूर्वी आपल्या पावती ज्या आहेत ते सात रुपयाने सहा रुपयाने कांदा विकलेल्या पावत्या ज्या आहेत ते शेअर केल्या होत्या. तर मित्रांनो, त्या पावत्याच्या अनुषंगाने काँग्रेस सरकारने काल एक ट्विट केलं की कांद्याला सध्या सात हजार रुपये भाव मिळतोय, सात रुपये, आणि शेतकऱ्याचं नुकसान होते आणि त्याला स्वतःच्या खिशामधून सहाशे साडेशे रुपये सहाशे सहाशे रुपये काहीतरी स्वतःच्या खिशातून द्यावे लागले. त्यामुळे काँग्रेसने ट्विट केल्यानंतर केंद्र सरकारने, भाजप सरकारने आणि कृषी केंद्र केंद्रीय कृषी मंत्र्यांनी एक बैठकीचं आयोजन केलं आहे. त्यामुळे मित्रांनो आज या बैठकीमध्ये काही निर्णय होतो का तो आपण पाहणारच आहोत. मित्रांनो कांदा मोठा असला तरी खूप कमीने गेलेला आहे. मित्रांनो कांदा जो आहे तो तीनशे रुपयाने कांदा गेलेला आहे. दाखवतो मित्रांनो, कांदा हा वरून चांगला दिसत असला तरी आतमधून खराब दिसतोय. क्वालिटी आहे, सर्व आहे. हो का, हे पाहू शकता, आतमधून पाणी येत आहे, पाहू शकता. हा पण पाहू शकता, कांद्यामधून पाणी येत असल्यामुळे याला सध्या मागणी नाही, त्यामुळे कमी जातो ह्या कांदा. कांदा भरपूर मोठा असला तरी याला खराब झाल्यामुळे मागणी नाही. डागील म्हणूनच मित्रांनो याची खरेदी केली जाते. मित्रांनो आणि ही जी गोलटी जी आहे ते पाचशे रुपयाने गोलटी गेलेली आहे आणि मोठा जो कांदा आहे तो तीनशे रुपयाने गेलेला आहे. कारण मित्रांनो हा कांदा जो आहे तो खराब झाला आहे, आतमधून पाणी पडतंय. मित्रांनो आज बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक दोन लॉट हे एक लॉट हा चोवीसशे रुपयेपर्यंत गेला आणि एक लॉट हा साडेतेवीसशे रुपयेपर्यंत गेला आणि एक लॉट हा बावीस रुपयेपर्यंत गेला. दोन हजार रुपयेपर्यंतही काही वक्कल गेलेले आहेत. आणि उन्हाळा कांदा जरी भरपूर येत असला तरी मित्रांनो कांदा जो आहे तो भरपूर सारा खराब झालेला पाहायला मिळतोय. मित्रांनो पुन्हा कांदा हा सव्वीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. लिलाव कोणाचा बघूयात आपण. हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव चालू आहे. पुन्हा सव्वीसशे रुपयेपर्यंत भाव गेलेला आहे. कांदा कांदा जवळून दाखवतो मित्रांनो, कांदा क्वालिटी आहे थोडा आणि मोठा पण आहे, पाहू शकता मित्रांनो. सव्वीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे का नाही? माझी माझ्या माहितीप्रमाणे मित्रांनो एक दोन लाट गेले म्हणजे बाजारभावामध्ये सुधारणा आहे असं म्हटलं चुकीचं आहे. जर जास्त वक्कल जर पंचवीस सव्वीसशे रुपयाने गेले तर आपण म्हणू शकतो आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे. पण मित्रांनो सध्या तरी माझ्या माहितीप्रमाणे स्थिरता आहे बाजारात म्हटलं तरी चालेल. मित्रांनो या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. जय जवान जय किसान. पण मित्रांनो पांढऱ्या कांदा मोठा कांदा दिसतोय.
अ, मित्रांनो, कांदा मोठा दिसतोय, तेवीस रुपये चालू आहे. तेवीस रुपये चालू आहे. कांदा मोठा आहे. मित्रांनो, तेवीसशे रुपयेपर्यंत भाव गेलेला आहे, पण तेवीसशे रुपयाने गेलेला आहे. ओके मित्रांनो, पांढरा कांदा सुद्धा आपण पाहिलाच आहे की तेवीसशे रुपयापर्यंत हायेस्ट मार्केट गेलेलं आहे. दोन हजार रुपयेपर्यंत गोलटा गोलटी जात आहे. एक लॉट हा पंचवीसशे रुपयाने गेलेला आहे. ओके मित्रांनो, या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की सांगा. भेटूया मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. जय जवान, जय किसान. धन्यवाद.